नमस्कार मित्रांनो, मी सुरज शेरखाने. आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपलं खाणं पिणं पूर्णपणे बदललेलं आहे. आपण बाहेर जर गेलो तर घरातून वगैरे घेऊन जात नाही, पण आपण फास्ट फूड भरपूर प्रमाणात खातो. फास्ट फूड खाल्ल्यामुळे मित्रांनो आपलं वजन वाढतं, आपले चरबी वाढते. त्यामुळे आप- आम्ही घेऊन आलो समर्थ सक्सेसचे फिट टू फिट हे प्रोडक्ट. याच्यामध्ये मित्रांनो बघा, याच्यामध्ये जिरा, जवस, अजवाईन, ओवा, कढीपत्ता आणि बडीशोप हे कंटेंट मिसळलेलं आहे. त्याच्यापासून हे फिट टू फिट प्रोडक्ट तयार केलेलं आहे. गेल्या नऊ वर्षापासून आपण आयुर्वेदामध्ये काम करत आहे आणि बऱ्याच लोकांना याचा फरक पडलेला आहे. तर हे काम काय करतं मित्रांनो बघा, मार्केटमध्ये बरेच असे प्रोडक्ट आहेत की वजन कमी करा, पण ते वजन प्रोडक्ट दिल्यानंतर मार्केट तुम्हाला व्यायाम करायला सांगतात. पण आपले फिट टू फिट प्रोडक्ट असा आहे की न व्यायाम करता महिन्यामध्ये चार किलो वजन कमी करू शकते, शंभर टक्के गॅरंटी. तरी सर्वांनी हे यूज करावं अशी माझी सर्वांना विनंती आहे.